चला तर आज आपण बनवणार आहोत crispy bangda fry. घरच्या घरी अगदी हॉटेलप्रमाणे आपण कुरकुरीत असा bangda fry बनवू शकतो. यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आता आपण पाहणार आहोत. इथं मी 6 मीडियम साईजचे बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिला आपण फिशला सगळे मसाले लावून मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. यासाठी इथे मी 1.5 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. यानंतर एक छोटा अर्धा टीस्पून हळदी पावडर, लसूण अद्रक पेस्ट 1.5 चमचा यामध्ये टाकून घ्यायचे आहे. सगळ्यात शेवटी एक अर्धा लिंबू चिरून त्याचा रस आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे सगळं टाकलेलं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एकत्र करून ते प्रत्येक फिशला लावून घ्यायचे. फिशला आपण काप केलेले आहेत, त्या कापमध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आतून व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. नाहीतर फिश फ्राय केल्यानंतर आतून मसाला लागत नाही, त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मसाला अगदी व्यवस्थित स्टफ करून घ्यायचा आहे प्रत्येक कापमध्ये फिशच्या. सगळ्या फिशला व्यवस्थित मसाला लावून झाल्यानंतर अर्धा तासासाठी आपण हे फिश मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यामुळे फिशमध्ये व्यवस्थित मसाला मुरणार आहे. आता आपण पाहूयात फ्रायसाठी लागणारं साहित्य. इथं मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर अर्धा वाटी रवा, बारीक रवा मी या पिठामध्ये मिक्स करणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक मोठा चमचा प्लेन लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, एक मोठा चमचा मीठ मी इथं घेणार आहे. मसाला जसा स्पायसी असेल त्याप्रमाणे तुम्ही टेस्टनुसार मीठ कमी जास्त प्रमाणात करू शकता. आणि आता मी अर्धा चमचा हळदी पावडर यामध्ये मिक्स केलेली आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर जे मॅरिनेशनसाठी फिश ठेवले होते ते आपण घेतलेले आहेत, तर बाहेर काढलेले आहेत फ्रीजमधून. इथं गॅस ऑन करून मी तव्यामध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून देणार आहे व व्यवस्थित फिशला दोन्हीही साईडनी हे जे रवा आणि तांदळाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचे आणि फिश व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे जे एक्स्ट्रा रवा लागलेला असतो आपला तो तेलामध्ये स्प्रेड होत नाही व फिश अगदी व्यवस्थित फ्राय होतात. इथं मी फिश तव्यामध्ये सोडलेला आहे. आता आपण त्याला पलटण्याची गडबड करायची नाही. तुमचा गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा. जेव्हा तुम्ही फिश डीप फ्राय करता, जास्त ऑइल घेता, तेव्हा फास्ट गॅस ठेवून हाय स्पीडमध्ये फिश कुरकुरीत होतो. जेव्हा डीप फ्राय करता तेव्हा मीडियम फ्लेमच ठेवायची आणि 2 ते 3 मिनटं चांगला एका साईडने भाजू द्यायचा आणि मग पलटी करायचा. पलटी केल्यानंतरही फिशला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, कारण जेव्हा तुम्ही पीस करून fish fry करत असता तेव्हा फिश तुमचा इझिली शिजून निघतो आतून, पण जेव्हा अख्खा bangda fry करत असता तेव्हा आतून फिश कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यासाठी त्याला व्यवस्थित प्रेस करून अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. याप्रमाणे मी इथं आता सगळे फिश तळून घेणार आहे. इथे पहा, अगदी कुरकुरीत असे फिश आपले फ्राय झालेले आहेत. असेच मी राहिलेले 3 फिशही फ्राय करून घेणार आहे. आणि आता इथे पाहू शकता आपले सगळे फिश फ्राय होऊन खाण्यासाठी रेडी झालेले होते. अगदी झटपट आणि सोपे आहे रेसिपी, तेव्हा नक्की ट्राय करा. घरामध्येच ताजे गरमागरम कुरकुरीत फिश खा. आणि जर रेसिपी आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.